तर मित्रांनो, आज सकाळच्या आरतीचा मान मोहन चव्हाण तसेच संध्याकाळच्या आरतीचा मान विजय जाधव यांना देण्यात आला.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
तर मित्रांनो, आज आपण नवीन खेळ खेळणार आहोत. फुगा फुगवून ग्लास खाली पाडणे हा आपला नवीन खेळ असणार आहे.
खुलवी रंग, खुलवी रंग,
खेळ कधी चालू होतो याचा सर्वांना उत्साह होऊ लागला.
होते दंग. जीव
गेम चालू आहे. गेम बघू शकता तुम्ही. दाखवा रे गेम.
यश, अरे फुगा दे. आणि नवीन नियम, खेळा फुगा इथं ठेवायचा.
70 रुपये.
स्टार्ट. भयाला आणलाय काय चाललंय? यशलाच मारला पाहिजे.
एक एक 10 मारला त्याने. त्याचा एकच पडलाय, ते 10 पडले.
हत्ती बघितली निर्लज्ज मी म्हणलं ना यशला घे, यश टप लागला असता, ऐकत नाही.
म्हटलं ना खेळ लगेच चालू करायचा. स्टार्ट म्हणल्याशिवाय अजिबात तोंडात घालायचं नाही.
ते तू बघून ये.
दानवाला आशीर्वाद देतो कोण तू आज?
पुढं बघ रे, काय रे काय.
आशीर्वाद घ्यायला लागतो बाबा.
ए, जा लवकर.
ए थांबदार, एक नंबर केलाय काल.
अरे फुकट टाइम वेस्ट करत बसणार.
चला, हे रेडी का रे?
ए, तू रेडी स्टार्ट म्हण. ते खेळलं तर ना खेळ.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
अगं बाई.
अरे झाली तिथे कुठे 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 गया खटा, कुठे गया खटा में आज फुटी
ये रे, आले आले.
नेक्स्ट आहे की दुसरा?
थांब ए, थांब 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 थांब.
नाही.
ए, दोन तीन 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 ग्लास आधी ठेव, तीन ग्लास वर ठेव, तीन ग्लास वर ठेव.
थांब, तू फुगा फुटला 3 ग्लास वर ठेव.
थांब, अजून एक ठेव की खाली,
फुटला ना, फुटला.
ए रिटर्न, ए रिटर्न.
अजून एक वर ठेव. दोघं बरोबर येते.
चार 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 चार.
हा, थांब थांब. ए, एक, दो दो बरोबर लाईन आहे. हा, दोन, स्टार्ट.
हा,
एका ह्याच्यात गेला.
9 10 न.
आशीर्वाद आपल्याला वेगळा असतो. एक नंबर केला, एक नंबर.
ए, सगळे ग्लास वर ठेवा. फुगू दे.
हो, येऊ शकतो.
चालतंय, येऊ शकतो, येऊ शकतो.
ये ये, नोंद करून दे.
एक ग्लास वर ठेवा, इकडचे ग्लास वर ठेव.
किती पैसे कसं करा तिकडनं.
एक एक बर जा.
ए, घे, चल ये इकडे तू.
ए
आधी होते पण
माणसं ऑब्जेक्शन घ्यायला लागले, चल इकडे.
पंचांचा निर्णय आहे माणसं ऑब्जेक्शन देते.
अलीकडे ये.
अरे मी कुठं बसणार आहे?
ए, अलीकडे सर तू, अलीकडे सर. तू कुठल्या बाजूला?
ए बर ये. ए अक्षदा, खाली खाली असं आलं तर येऊ दे की.
अरे असू दे, खेळ ना, कुठल्या पण टाइम असू खेळ ना.
काय प्रॉब्लेम आहे?
इकडे पाडकी, इकडे पाडकी मग.
हे पण सुरुवातीपासून तुम्ही तसं करता, मग आता नको रे.
ए ए, परत कसं माहिती का?
बरोबर आहे, कुठलं बी खेळा, आपल्याला काय ग्लासशी मतलब आहे ना.
ओके.
कुठलं बी खेळा, त्याला वर ग्लास राहणार की कुठलं.
अरे तुझा पण खेळ बाबा, काय लागा टाइमपास करते, खेळ.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
खेळ.
ए भाई आपला.
बरोबर कुठे मार मार मार, कुठे मार लवकर, मार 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 कुठे.
ए साध्या दोन साध्या साध्या
साधे गेला, साधे.
ए, बघ रे बाबा.
साधे आणि कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला?
संपलं, साध्या संपलं, साध्या संपलं, साध्या.
थोडं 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 आगले वय.
ए त्यानं हाताने पडलं शेवटचा ग्लास.
7-3.
ए, झाले की
अरे हो की, हो की, नरडा आहे का काय? उचल तिचा.
साध्या आबरू गेली का बहिणी.
गेला गेला, जिंकला साध्या, तू जिंकला, जिंकला.
साध्या जिंकली.
साध्या पेटला, साध्या पेटला.
कोण जिंकलं रे?
एक, दोन, तीन, स्टार्ट.
ते
थोडे जोरात.
अरे घ्या आणि लवकर.
हा साध्या, तू जिंकतोय, साध्या जिंकतोय, फुगव.
अरे एवढा फुगा नाही, एवढा फुगा नाही काय.
कानून हा तोंड्या, तोंड्या जिंकतोय, तोंड्या, तू तोंड्या, तोंड्या फुगव. हा फुगव तोंड्या, जिंकतोय बघ.
धोंड्या, अरे अरे धोंड्या धोंड्या, हवा भर भर, धोंड्या हवा.
दोंड्या दोंड्या
हा.
दोंड्या.
ए,
ए
ए पिल्या, मी कसला गाणं हरलोय माहितीये का? एक ना हरलोय.
ए, वर ठेवा, वर ठेवा, वर ठेवा.
ए जर फुटला तर यो फुगा घ्यायचा.
कोण हारलं?
दोघांनी बी लक्षात ठेवा. ए फुटला की लगेच यो फुगा घ्यायचा आणि सुरू करायचं.
स्टार्ट.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
गणा.
कन्या नाव घालवू नको, गेला नाव.
साध्या जिंकतोय, साध्या जिंकतोय, साध्या. हा साध्या जिंकतोय बघ, साध्या,
धोत्रानं घालवलं नाव.
ए
साध्या जिंकला बघ, साध्या. हा, जिंकला.
गेला.
गाण्या बाहेर आहे का?
कुठे आहे?
काय लागा?
कसं
ए, पैसे एकाच घरात जाणार टेन्शन.
ए,
अरे लवकर की दोन्ही पडले.
ए उभा
तीन.
ह्यो आता आला की अनुराग इकडे ये.
ए दोघं दोघं खेळ, शेवट दोन्ही खेळ, एक आणि दोन नंबर.
आहे तो एक आणि हा एक ना.
गणेश इकडे, गणेश
आरतीला घ्या इकडं.
गण्या गण्या कुठं? गण्या बाहेर ना.
ए अरे करो घे की तिला.
आला की गणेश. नाही सॉरी, येतात इकडे.
आणि इकडं.
तिघ जण असतात रे.
खेळा तुम्ही.
सरपंच गेला की घरी आमचा.
अनुराग एक,
सेम टू सेम.
दोन, तीन जणीच खेळा तुम्ही. दोघं जण खेळा आणि त्याच्याबरोबर फायनल खेळा.
काय झाला डिलिव्ह?
ए अंदाज मी एक वेळ तो का पर्याय.
Same to same.
आता तुमचे काउंट ए दोन ग्लास वाढव बाप बाप फायनलला. दोन ग्लास, दोन ग्लास.
एक करा.
स्टार्ट लवकर साध्या, लवकर साध्या, पटकन साध्या खेळले आगा कुठे आणि हे इथं थांबले कशाला?
दोंड्या हात मागे, दोंड्या हात लागला, दोंड्या डायरेक्ट बाद करला.
हात मागे रे.
जिंकला, जिंकलं.
ए, बाप इकडे फिरायचं नाही. पडलं, अनुराग जिंकला. 10-8.
ए ते उचल उचल उचल.
10-8. एक.
प्लेअर.
ए, आता यांचा फायनल.
दोंड्यावर.
फायनल.
सोनू सरकार तुम्ही झालं
थांबे.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
आणि कुठे कुठे
धोंड्या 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 पळ धोंड्या.
दोंड्या नंबर काढला. दोंड्या
ए लावा एक ग्लास लावा.
एक क्लास एक गोळा कर.
सोनू चप्पल नाही नेली का?
हा, बस बस.
कोणी तोडली चप्पल?
पाड ना. सोड.
अरे तिला आता काय करायचं? दुसरं कोण आहे कार्यकर्ते खेळायला?
हे आमचं
हे बघ काय
अरे हे काय?
ए खाली बसा. सगळ्यांनी खाली बसा.
मोहन दादा.
यश पवार चौथा नंबर. यश पवार चौथा नंबर. मोहन चंदनानी. यश पवार चौथा नंबर. मोहन चंदनानी यांच्याकडनं 11 रुपये बक्षीस.
ए टाळ्या वाजवा.
लहान गटामध्ये यश पवार हे जिंकलेले आहेत.
अजय पाटोळे बक्षीस.
ए अजय पटोळे घ्या.
किती नंबर? तिसरा या.
तिसरा नंबर घ्या.
या पटकन. नंतरच्या गटामध्ये वेदांत पवार हे यशस्वी झालेले आहेत.
ए टाळ्या.
51 रुपये बक्षीस द्या.
ए अजय भाऊ उठा उठा उठा.
जितला की.
51 रुपये.
नंतरच्या गटामध्ये अजिंक्य चव्हाण हे जिंकलेले आहेत.
सलग 6 राऊंड 10 मिनिट 10 ग्लास पडले.
अरे धोंड्या.
अनुराग पवार. अध्यक्ष या लवकर. 101 रुपया. ए, जोरात टाळ्या झाले पाहिजे.
आईच्या. आणि सर्वात मोठे विजयी अनुराग पवार हे जिंकलेले आहेत. 101 रुपयांनी त्यांना बक्षीस देण्यात आले आहे.